नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये G M C भरती संबंधित तुमचे सर्व प्रश्नाचे उत्तरं देणार आहे. म्हणजेच तुम्ही जे प्रश्न विचारलेले आहे, फॉर्म किती आलेले आहे, परीक्षा कोण घेणार आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे की नाही, सिलेबस कसा राहणार आहे, पेपर पॅटर्न काय राहील, पेपर घेणार कोण आहे, हे संपूर्ण इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. बघा, स्टार्ट करूया. बघा, हा जो तुमचा पेपर होणार आहे जी एम सीचा, जी एम सीचा जो तुमचा पेपर होणार आहे, या पेपरमध्ये तुमचा पेपर पॅटर्न काय राहणार आहे, तर मराठी व्याकरणावर तुम्हाला पंचवीस प्रश्न पन्नास मार्कासाठी येईल. पंचवीस प्रश्न येईल पन्नास मार्कासाठी, एका प्रश्नाला दोन मार्क, एका प्रश्नाला दोन मार्क राहील. इंग्रजी व्याकरणाला तुम्हाला पंचवीस प्रश्न पन्नास मार्कासाठी येईल, सामान्य विज्ञानाला पंचवीस प्रश्न पन्नास मार्कासाठी आणि अंकीगण अंकगणिती बौद्धिक चाचणीवर तुम्हाला पंचवीस प्रश्न पन्नास मार्कासाठी येईल. ठीक आहे, म्हणजेच एकूण तुमचे प्रश्न किती राहील तुमच्या पेपरला, शंभर प्रश्न राहील, शंभर प्रश्न राहील एकूण. ठीक आहे, आणि एकूण तुम्हाला गुण किती राहील, दोनशे मार्कापैकी दोनशे पैकी तुम्हाला गुण राहील. ओके, एवढं समजलं, पेपर पॅटर्न समजला तुम्हाला. हा पेपर तुम्हाला एकशे वीस मिनिटात सोडवायचा आहे. किती, एकशे वीस मिनिटात तुम्हाला हे शंभर प्रश्न सोडवायचे आहे. ठीक आहे, तर ह्या पेपर पॅटर्नवर आधारित याच्या दहा प्रॅक्टिस टेस्ट मी दिलेल्या आहे. टोटल दहा प्रॅक्टिस टेस्ट. हा जसा तुमचा एक पेपर होणार आहे तसे तुम्ही दहा प्रॅक्टिस पेपर याच पेपर पॅटर्नवर आधारित आणि सिलेबसवर आधारित शिक्षा मंत्रा ॲपवर उपलब्ध आहे, तिथून तुम्ही प्रॅक्टिस टेस्ट सोडवू शकता आणि प्रॅक्टिस करू शकता. ठीक आहे, आता बघा तुमचे जे काही प्रश्न आहे, किती गुण घ्यावे लागेल जर आपण आपल्याला पेपर काढायचा आहे तर किती गुण घ्यावे लागेल. तर माझ्या या ॲनालिसिसने मी सांगतो, जितकाही आता काही एक्झाम झालेले आहे त्या एक्झामच्या ॲनालिसिसने वन सिक्स्टी फाईव्ह प्लस तुम्हाला जावं लागेल. One sixty five one sixty five one सेवन्टीपर्यंत तरी तुम्हाला जावंच लागेल, तेव्हा जाऊन तुम्हाला इथे सिलेक्शन मिळेल. ठीक आहे, त्याचसाठी तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस पेपर सोडून पहा आणि नियोजनबद्ध अभ्यास करा, सिलेबस बेस अभ्यास करा. त्याचबरोबर निगेटिव्ह मार्किंग आहे काय, या परीक्षेला निगेटिव्ह मार्किंग राहणार आहे काय, तर त्याचं उत्तर आहे निगेटिव्ह मार्किंग अजिबात राहणार नाही, निगेटिव्ह मार्किंग राहणार नाही. ठीक आहे, म्हणून पूर्ण पेपर तुम्हाला सोडवणं गरजेचं राहील. जितकाही पेपर तिथे आलेला आहे पूर्ण पेपर सोडवायचा. त्याचबरोबर परीक्षा कोण घेईल व कशी घेईल, आता तुमची जी परीक्षा घेणार आहे ह्या परीक्षा आता टी सी एस घेते, I B P S कंपन्या घेतात. ठीक आहे, तर आता यावेळेस जी जी एम सीची टेस्ट परीक्षा जी आहे ती I B P S company घेणार आहे, I B P S company तुमची परीक्षा घेणार आहे. त्यानंतर मार्क फॉर्म किती आलेले आहे, जवळपास आता अंदाजित आकडा, एक्झॅक्टली आकडा माझ्यापर्यंत सुद्धा यायचा आहे. मी आर टी आयमार्फत ते आकडा जर आला तर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम टेलिग्राम चॅनलवर मी त्याचं एक्झॅक्टली आकडा सांगेल की फॉर्म किती आलेले आहे. पण अंदाजित मी तुम्हाला सांगतो पंधरा ते वीस हजार जवळपास फॉर्म तिथे आलेले आहे, अंदाजित आकडा आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे संपूर्ण राहणार आहे. तुम्हाला जर तुम्हाला याचं यामध्ये खरंच संधीचं सोनं करायचं असेल तर मी तुम्हाला याची जी सिलेबसची जी प्रिंट आहे, सिलेबस याचा जो तुमचा जी एम सीने स्पेशली तुमची सिलेबस दिलेला आहे, परीक्षा कशी होणार आहे, काय टॉपिक राहणार आहे, पूर्ण सिलेबस जो दिलेला आहे, जसं मराठी व्याकरणाचे कुठले कुठले टॉपिकवर तुम्हाला प्रश्न येणार आहे, या सिलेबसचा पी डी एफ जे आहे, मी आपलं टेलिग्राम जी एम सीचं टेलिग्राम चॅनल आहे आपलं स्पेशल डी जी जी एम सीचं, त्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देईल. त्याची प्रिंट काढा, त्याची प्रिंट काढा आणि व्यवस्थित टॉपिक वाईज अभ्यास करा. टॉपिक वाईज जर अभ्यास कराल तर नक्कीच तुमचं सिलेक्शन होईल. मी माझ्या, मी माझ्या चॅनलवर जवळपास आतापर्यंत थर्टी एट व्हिडिओ टाकलेले आहे, ते पूर्ण जी एम सीच्या अभ्यासक्रमावर आधारित आहे. ते थर्टी एट व्हिडिओची पूर्ण लिंक मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिली आहे आणि यूट्यूबवर आपल्या शिक्षा मंत्रा ॲपवर प्लेलिस्टमध्ये सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. ठीक आहे, तर ते व्हिडिओसुद्धा पहा, त्यातलेच प्रश्न भरपूर रिपीट होईल, तुमच्या एक्झाममध्ये येईल असेच प्रश्न घेतलेले आहे. ठीक आहे, त्याचबरोबर मी जी काही आपली मॉक टेस्ट दिलेली आहे, दहा प्रॅक्टिस टेस्ट, त्यामध्ये सुद्धा जवळपास सातशे ते आठशे प्रश्नाचं एक नोट्ससुद्धा दिले आहे. ते नोट्स तुम्हाला शिक्षा मंत्रा ॲपवरच वाचता येईल, ते सुद्धा तिथे उपलब्ध करून दिलेले आहे. त्यातनं सुद्धा तुमच्या परीक्षेला प्रश्न राहणार म्हणजे राहणार. ठीक आहे, तर तुम्हाला अभ्यास करत असताना व्यवस्थित अभ्यास करावा लागेल, तुम्हाला सिलेबसनुसार अभ्यास करावा लागेल. सिलेबसमध्ये काय दिलेलं आहे त्याच्यानुसार तुम्ही ट एक एक टॉपिक करत चला. आपल्यासुद्धा चॅनलवर जवळपास डेलीचे दोन व्हिडिओसुद्धा अपलोड करण्याचा मी प्रयत्न करेल. ठीक आहे, डेली दोन व्हिडिओ मी अपलोड करायचा प्रयत्न करेल. जी केचं मी भरपूर पोर्शन कव्हर करून दिलेलं आहे. आता राहिलं अंकगणितीचं आणि बौद्धिक चाचणीचं सुद्धा मी लवकरात लवकर ते कव्हर करून देईल आणि इंग्रजीवर सुद्धा तुमचे भरपूर व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून तुमचे डाऊट्स क्लिअर करेल. ठीक आहे, तर चॅनल सोबत राहा. तर अशा प्रकारे हे पूर्ण एक्झाम होणार आहे मित्रांनो. ठीक आहे, निगेटिव्ह मार्किंगचं सांगायचं झालं तर निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, मी आधीच सांगितलं तुम्हाला. परीक्षा कोण घेणार आहे? I B P S company घेणार आहे. मग I B P S company घेणार आहे तर I B P एसचे जास्तीत जास्त पेपर सोडवायचे. ठीक आहे, I B P एसचे पेपर जे आहे जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल मी उपलब्ध करून देईल. भरपूर प्रॅक्टिस टेस्टच्या माध्यमातून कव्हर करूया आपण, मी तुमचे ऑनलाईन लेक्चरच्या माध्यमातून I B P एसचे आत्तापर्यंत जे काही दोन हजार तेवीसमध्ये एक्झाम झालेले आहे ते पेपर घेऊन त्यातले तुम्हाला जास्तीत जास्त त्याच्यातले स क्वेश्चन मी कव्हर करून देईल. ठीक आहे, आणि तुम्ही जर नियोजनबद्ध अभ्यास केला तर यामध्ये तुमचं सिलेक्शन नक्की होऊ शकतं. चांगला चान्स आहे, संधी चांगली आहे. जवळपास आता तलाठीमधले काही मुलं राहिलेले आहे ते सुद्धा या भरतीमध्ये उतरेलच आणि इथे कॉम्पिटिशन थोडी जास्त होईल. एक शेवट शेवटचीच भरती असल्यासारखी आहे यावर्षीची ही, पुढे येईलच संधी, पण ही जी संधी आहे एक चांगली संधी आहे, या संधीचं नक्की सोनं करा मित्रांनो. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. सिलेबस तुम्हाला समजलेला आहे आणि संपूर्ण प्रश्नाची उत्तरं दिलेली आहे. आणखी काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये मला प्रश्न करा, मी त्याचे नक्कीच उत्तरं देईल मित्रांनो. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best for your exam.